नगर पुणे महामार्गावर शिरूर शहराजवळ असलेल्या बोराडेमाळा परिसरात एसटी महामंडळाच्या माल वाहतूक करणाऱ्या धावत्या बसला शुक्रवारी 9 फेब्रुवारीला सकाळी 6च्या सुमारास भीषण आग लागली. सकाळी 6च्या सुमारास भीषण आग लागली. या आगीत संपूर्ण बस पूर्णपणे जळून खाक झाली. या घटनेने नगर पुणे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. सदरची बस ही बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर डेपोची होती. ती नगर मार्गे पुण्याकडे जात असताना सकाळी 6च्या सुमारास शिरूर शहराजवळ असलेल्या बोराडेमाळा परिसरात धावत्या बसने अचानक पेट घेतला. बसला आग लागलेली पाहून चालकाने प्रसंगावधान दाखवत बस थांबवून खाली उडी घेतली. काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केले. यावेळी रांजणगाव एमआयडीसीतील अग्निशामक दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत संपूर्ण बस आगीच्या भक्ष्यस्थानी पडली होती. शिरूर पोलिसांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत एकेरी वाहतूक करून वाहतुकीची झालेली कोंडी सोडवण्याचा प्रयत्न केला. सदरची आग ही शॉर्ट सर्किटमुळे अथवा इंजिन गरम झाल्यामुळे लागली असावी अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. या आगीत किती नुकसान झाले याची माहिती शिरूर पोलीस एसटी महामंडळाच्या मलकापूर डेपोच्या अधिकाऱ्यांकडून घेत आहेत. या प्रकरणी शिरूर पोलीस ठाण्यात जळीताची नोंद करण्यात आली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.